आपण अमेरिकेकडे झुकलोत का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. पाकिस्तानवरती तुमचं वर्चस्व होत होतं, मग अचानकपणे असणारं ही बातमी असणारं डोनाल्ड ट्रम्पकडून असणारं कळतं की यांचं युद्धविराम झालेला आहे. ही आश्चर्याची गोष्ट आहे. नरेंद्र मोदी यांचं असणारं स्टेटमेंट आहे की आम्ही पुन्हा तुम्हाला असणारं बघून घेऊ, म्हणजे पुन्हा युद्ध आहेच. तुम्ही हे कसं विसरताय?
नमस्कार, मी दीपाली जगताप. आपल्या सोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर सर. स्वागत आहे तुमचं बीबीसी न्यूज मराठीमध्ये.
स्वागत केल्याबद्दल आभारी आपला.
भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधीचा निर्णय झाल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि तुम्ही सुद्धा अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित केलेले आहेत. उदाहरणार्थ तुम्ही म्हटलात की अमेरिकेकडून ही माहिती का मिळाली आधी, भारत सरकारकडून आधी ही माहिती का मिळाली नाही, किंवा हा निर्णय झाल्याचा आधी सरकारकडून का कळालं नाही? काय नेमकं तुम्हाला यातून म्हणायचं?
आपण अमेरिकेकडे झुकलोत का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. गेली पन्नास वर्ष, सत्तर वर्ष आपण जर पाहिली, बासष्टच्या युद्धामध्ये सुद्धा अमेरिकेने विमानं देतो म्हणून सांगितली, ती विमानं हा अल्टिट्यूडची आली नाही. त्याच्यानंतर पासष्टच्या युद्धामध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल तर अमेरिका ही पाकिस्तानकडे झुकली होती. आणि आताही आपल्याला दिसतंय की पाकिस्तानवरती तुमचं वर्चस्व होत होतं. म्हणजे काही गव्हर्नमेंट मिलिटरी ब्रीफिंग होती, त्या ब्रीफिंगवरनं असं दिसत होतं की एअरफोर्सनी टोटल कंट्रोल घे टोटल कंट्रोल घेण्याच्या परिस्थितीमध्ये होते, अशी असणारी परिस्थिती आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि मग दोन दिवस अगोदर डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतात की त्या दोघांचा प्रश्न आहे, त्या दोघांनी बघा. व्हाईस प्रेसिडेंट अमेरिकेचे भारतामध्ये होते, हे जेव्हा सुरुवात झालं त्यावेळेस ते म्हटले नाही नाही, म्हणजे पुलवामा पहलगाम झालं त्यावेळेस त्यावेळेस ते काय म्हणाले की नाही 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 हा तुमचा प्रश्न आहे, तुम्ही बघून घ्या, आम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही. मग अचानकपणे असणारं ही बातमी असणारं डोनाल्ड ट्रम्पकडून असणारं कळतं की यांचं युद्धविराम झालेला आहे. ही आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे माझ्यासारख्याला असणारा प्रश्न पडतो की कॅनडाला ते एकावन्न राज्य फिफ्टी वन स्टेट करायला निघाले होते, तर डोनाल्ड ट्रम्पने भारताला आता फिफ्टी वन स्टेट केलेला आहे का, याचा खुलासा झाला पाहिजे.
भारत सरकारने सुद्धा वेळोवेळी त्यांची भूमिका, सुरक्षा दलांनी पत्रकार परिषदेमार्फत वेळोवेळी त्याची माहिती सांगितलेली आहे. रविवारी संध्याकाळी सुद्धा याबद्दल सविस्तर अशी माहिती त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे.
हो, म्हणजे
एक संसदेचं विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी आता जी केली जाते, तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर की विरोधकांना किंवा विरोधी पक्षांना?
काय होणार आहे? मी असं म्हणतोय त्याच्यामध्ये काय होणार आहे, चर्चा होईल, गुऱ्हाळ होईल, त्याच्या पलीकडे काहीच होणार नाही.
मी त्या सभागृहामध्ये होतो आणि त्या सभागृह मी फार जवळून बघितलेलं आहे. आत्ता ज्यावेळेस तुम्ही असताना पाकिस्तानला हरवण्याच्या परिस्थितीमध्ये आहात किंवा त्यांची अशी परिस्थिती तुम्ही करायला निघालेल्या आहेत की ते डोकं वर काढू शकत नाही, अशा परिस्थितीमध्ये असताना त्यांना बेलआउट कोणी केलं तर अमेरिकेने केलं. आम्ही कुठेतरी टेररिझमच्या विरोधातलं भांडण बघत असताना जग सुद्धा टेररिझमच्या विरोधात भांडतंय, ते भांडत असताना आम्ही त्यांच्याबरोबर जात नाही, आम्ही पाकिस्तानला वे आउट देतो. आणि दोन हजार दोन मध्ये पाकिस्तान जे कैदी म्हणून झालं असतं, म्हणजे माझ्या भाषेत म्हणायचं झालं तर आर्थिक दृष्टिकोनातून कैदी झालं असतं, त्याला वे आउट आपण दिला. आणि आज आपल्याला दिसतंय की आपण ज्यावेळेस पाकिस्तानला हरवायला निघालो होतो किंवा त्याला असणारं ताकद त्याची कमी करायला निघालो होतो, अशा वेळेस अमेरिकेने त्यांना बेल आउट केला.
पण भारताची सुद्धा यातली
त्या कुठेतरी त्या कुठेतरी कुठेतरी आपली असणारी फॉरेन पॉलिसी चुकते हे आपण कुठेतरी तपासलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी म्हणेन. सीज फायर एग्री केला, पण त्या सीज फायर एग्री करताना कुठेतरी असणारा तुमचं लेखित लिखित आहे का की याच्या पुढे असणारा टेररिस्ट अटॅक होणार नाहीत भारतावरती, असं लिखित घेतलेलं आहे का? तर नाही. पुन्हा टेररिस्ट अटॅक झाले तर पाकिस्तानवरती काय करायचं जगाने, याचं तुम्ही कुठेतरी असताना घेतलंय का? तर नाही. फक्त नरेंद्र मोदी यांचं असणारं स्टेटमेंट आहे की आम्ही पुन्हा तुम्हाला असणारं बघून घेऊ, म्हणजे पुन्हा युद्ध आहेच, तुम्ही हे कसं विसरताय? तेव्हा कुठेतरी ह्या प्रश्नाचा असणारा फैसला करण्याची संधी आलेली आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याशी सुद्धा म्हणजे एक प्रकारे तुलना केली जाते, तुम्ही कसं पाहता याकडे?
It depends upon leadership. Indira Gandhi ह्या स्ट्रॉंग होत्या, स्ट्रॉंग विल्ड होत्या, काय करायचं हे निश्चित होतं, कसं करायचं हेही निश्चित होतं आणि त्यांनी ते एक्झिक्यूट केलं. दुर्दैवाने काँग्रेसची नंतरची लीडरशिप, मुंबईवरती अटॅक झाल्यानंतर संधी होती काँग्रेसला, काँग्रेसनी ती वाया घालवली आणि आता भारतीय जनता पक्षाला सुद्धा संधी होती, ती त्यांनी वाया घालवली. दोन्ही वेळेस पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक आहे.
इस्लामिक कंट्रीज सुद्धा त्यांना असणारा मदत द्यायला तयार नाही टर्कीच्या व्यतिरिक्त.
हम्म.
अशा असणाऱ्या परिस्थितीचा तुम्ही जर फायदा घेणार नसाल आणि काही गोष्टी कायमच्या मिटवणार नसाल तर तुम्हाला भोगावं लागणार आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असणारा म्हणजे त्यांना मुंबईच्या इलेक्शनमध्ये पाडलं असं जे म्हणतात, पाडणाऱ्यांमध्ये सगळेच होते. काँग्रेस पण होती, भारतीय जनता पक्ष पण होता आणि लेफ्टिस्टही होते. त्यांनी असणारं काश्मीरच्या संदर्भातलं भाकीत केलं. त्यांनी असं म्हटलं की तुम्ही पीओके ताबडतोब घ्या. ते कॅबिनेटमध्ये होते, त्याचे नोटिंग सगळे तिथे तुम्हाला मिळतील. पण कॅबिनेटमधला एकही मंत्री त्यांच्या बाजूने उभा राहिला नाही. He was a lone soul in that cabinet. आणि त्याच्यानंतर त्यांनी असं स्टेटमेंट केलं की या पीओकेचा तुम्ही निकाल लावा. तुम्ही पीओकेचा निकाल लावला नाहीत तर कमिंग जनरेशन, त्यांचे जे शब्द आहेत ते मी वापरते, कमिंग जनरेशन will bleed, रक्तबंबाळ होतील. आणि ते आपण असा रक्तबंबाळ बघतोय, ती रक्तबंबाळ थांबवण्याची संधी आता होती, ती आपण घालवली. तुम्ही इंदिरा गांधीचं नाव घेतलं, तिने डिसाईड केलं होतं काय करायचं ते आणि आणि त्यांनी एक्झिक्यूट केलं. तसं तुमचा काय प्लॅन होता मलाही माहिती आहे, कारण का <clears throat> माझ्या वडिलांकडे सुद्धा त्यावेळेस काय होणार याचा असणारा एक आराखडा आला होता की सहा महिन्यानंतर आपण कारवाई करणार आहोत,
हम्म.
तोपर्यंत असणारा जगाची सिंपती आपल्याला मिळवायची आहे आणि then we will do the needful. तर तुमचं काय आहे? तुमचा गोल नव्हता, तुम्हाला असणारा सगळे टेररिस्ट कॅम्प उद्ध्वस्त करायचे होते. शंभर कॅम्प्स आहेत, त्याच्यापैकी नऊच तुम्ही उद्ध्वस्त केले, नाईन्टी वन अजून शिल्लक आहेत ना. तुम्ही एक लक्षात घ्या की जी माहिती पब्लिक डोमेनमध्ये नव्हती ती माहिती आर्मीच्या ब्रीफिंगमध्ये बाहेर आली. बिटवीन the lines मला जर वाचायचं असेल तर मी असं म्हणेन, जे अँगर होतं की आम्ही घडवत होतो आणि तुम्ही आमचे हात धरलेत, तुम्ही आम्हाला मागे खेचले, पॉलिटिकल लिडरशिपने आम्हाला असताना मागे खेचले. म्हणजे माझी ही थिअरीच आहे की मिलिटरी लिडरशिप करू शकते, पॉलिटिकल लिडरशिप जी आहे ती लिडरशिप करू शकत नाही, कुच कमी आहे. पण डिसिप्लिन्ड आर्मी असल्यामुळे ती पॉलिटिकल लिडरशिपचं ऐकते.